आज आपण जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आजची महत्वपूर्ण अपडेट काय आलेली आहे या ठिकाणी आपण पाहूया. आज एकवीस मे दोन हजार पंचवीस आहे. आजची अपडेट कोणती या ठिकाणी आपण पाहूया. जी शिक्षक बदल्या दोन हजार पंचवीस एक युनिट स्पष्टीकरण, एक युनिटचं स्पष्टीकरण या ठिकाणी आपण पाहूया. संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चार, एक युनिटचं स्पष्टीकरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. शिक्षकांनी वन युनिट करता अर्ज करताना खालील मुद्द्यांचा विचार करावा. आपण आपण बघा, जो ऑनलाईन फॉर्म भरणार आहे त्या ऑनलाईन फॉर्म भरताना खालील मुद्द्याचा विचार करण्यात यावा. पहिला मुद्दा आहे बघा या ठिकाणी, बदली अधिकार पात्र शिक्षक म्हणजे संवर्ग तीन व बदली पात्र शिक्षक म्हणजे संवर्ग चार वन युनिट अंतर्गत अर्ज करू शकतात. हे दोघे वन युनिट मध्ये वन युनिट मध्ये अर्ज करू शकतात. त्याचा या ठिकाणी स्पष्टीकरण पाहूया. एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता दोघेही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असणे आवश्यक असून पती पत्नीच्या कार्यरत शाळांमधील अंतर तीस किलोमीटरच्या आत असणे अनिवार्य आहे, म्हणजे कंपल्सरी आहे तीस किलोमीटरच्या आत असणे. पती पत्नी दोघे जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांनी एक युनिटमध्ये अर्ज करणार असतील तर अशा शिक्षकांना जे शिक्षक एक युनिट करता अर्ज करणार आहे त्यांच्या सेवा ज्येष्ठनुसार बदली देण्यात येईल. बघा, दोघांपैकी जो सिनियर असेल त्यानुसार सेवा ज्येष्ठनुसार बदली देण्यात येईल. दोघेही पती पत्नी जिल्हा परिषद शिक्षक असल्यास एक युनिट म्हणून अर्ज करणे म्हणजेच दोघांपैकी सेवा ज्येष्ठ बदली पात्र किंवा बदली अधिकार पात्र शिक्षकाने पोर्टलवर एक युनिट म्हणून होकार देऊन आपल्या जोडीदाराचा शालार्थ I D किंवा मोबाईल क्रमांक सबमिट करून पसंती क्रम भरणे होय. पुढे पाहूया. ठिकाणी आपण लक्षात ठेवावे की जो शिक्षक वन युनिट करता पसंती क्रम देईल त्याच पसंती क्रमातील शाळा दोघांनाही मिळणार आहे. हे बरोबर आहे. पुढे पाहूया. वन युनिट करता अर्ज करणाऱ्या शिक्षकांनी पसंती क्रम भरताना जास्तीत जास्त ज्या शाळेवर दोन पदे रिक्त आहेत अशा शाळा प्राधान्याने निवडाव्यात. त्यामुळे दोघांनाही निश्चितच एक शाळा मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. एक युनिट करता अर्ज करण्याकरता खालील शिक्षक पात्र ठरतात. मग या ठिकाणी पाच मुद्दे दिलेले बघा, या पाच मुद्द्याचं स्पष्टीकरण आपण पाहूया. दोघे दोघे जर शिक्षक म्हणजे पती पत्नी बदली अधिकार पात्र असल्यास, दोघे शिक्षक बदली पात्र असल्यास, बघा बदली अधिकार पात्र म्हणजे संवर्ग तीन मध्ये येणारे, दोघे शिक्षक बदली पात्र असल्यास म्हणजे संवर्ग चार मध्ये येणारे दोघे. एक बदली अधिकार पात्र आहे आणि दुसरा बदली पात्र आहे म्हणजे एक संवर्ग तीन मध्ये येतो आणि दुसरा संवर्ग चार मध्ये येतो पती पत्नी.
एक बदली अधिकार पात्र म्हणजे संवर्ग तीन मध्ये येणारा दोघांपैकी पती पत्नीपैकी, दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कार्यरत असणारा शिक्षक किती सेवा झालेला जोडीदार, म्हणजे सर्व सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार. पाचवा या ठिकाणी आपण पाहूया, एक बदली पात्र आहे म्हणजे संवर्ग चार मध्ये मोडतो, दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार हे एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. आता याचा आपण पहिल्यापासून म्हणजे हे जे पाच मुद्दे दिलेले या ठिकाणी बघा, हे जे पाच मुद्दे आहेत त्या पाच मुद्द्याचं स्पष्टीकरण पुढे दिलेले आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. पाहता दोघे शिक्षक बदली अधिकार पात्र असल्यास, दोघे शिक्षक बदली अधिकार पात्र म्हणजे संवर्ग तीन मधले दोन्ही आहेत, पती पत्नी एकत्रित, त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा आहे. ते या ठिकाणी पहा, बदली अधिकार पात्र टप्प्यातून जर आपण एक युनिट म्हणून बदली करिता पसंतीक्रम देत असाल तर फक्त एक युनिट करता सेवाज्येष्ठ शिक्षकाला पसंतीक्रम द्यावा लागेल. एक युनिट करता म्हणजे सेवाज्येष्ठचा म्हणजे दोघांपैकी जो सिनियर असेल सर्व्हिसमध्ये त्याचा पसंती त्यांचाच पसंतीक्रम द्यावा लागेल, जोडीदारांचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही. दोघांपैकी जो ज्युनियर असेल त्याचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही, पण दोघांपैकी जो सिनियर असेल त्याचा पसंतीक्रम त्या ठिकाणी स्वीकारला जाईल. बदली अधिकार पात्र शिक्षकांनी एक युनिट मधून बदली करता पसंतीक्रम दिला. बघा, बदली अधिकार पात्र शिक्षक म्हणजे संवर्ग तीन मधले एक युनिट करता त्यांनी बदली करता पसंतीक्रम दिला व दोघांनी त्या पसंती क्रमानुसार शाळा मिळाल्या नाही तर दोघांचीही बदली केली जाणार नाही. बरोबर आहे, त्यांना जर पसंती क्रमानुसार शाळा मिळाली नाही तर दोघांची बदली केली जाणार नाही. परंतु संबंधित बदली अधिकार पात्र शिक्षक बदली पात्र असल्यास, बघा असे या ठिकाणी म्हटलेले आहे, म्हणजे संवर्ग तीन मधला येणारा शिक्षक जर संवर्ग चार मध्ये देखील येत असेल तर त्याला त्यांना बदली अधिकार पात्र टप्प्यावर अर्ज करण्याची संधी राहील, म्हणजे संवर्ग चार मधून त्यांना अर्ज करण्याची संधी राहील. पुढे पाहूया, कृपया या ठिकाणी वरील अतिशय महत्वाचा बदल पोर्टलमध्ये करण्यात आलेला आहे. त्याकरता शिक्षकांनी जर आपल्याला पूर्णतः शाश्वती असेल म्हणजे पूर्णतः गॅरंटी असेल एक युनिट मधून शाळा मिळण्याची, दोघेही अवघड क्षेत्रात कार्यरत असलेल्या शिक्षकां म्हणजे पती पत्नीसाठी एक युनिट मधून शाळा मिळण्याची असेल तर एक युनिट मधून प्राधान्यक्रम भरावा, अन्यथा प्राधान्यक्रमानुसार शाळा मिळाली नाही तर दोघांची बदली होणार नाही. संवर्ग तीन मधले एक युनिटचा लाभ घेणारे. पुढे पाहूया आता दुसरा मुद्दा या ठिकाणी, दोघेही शिक्षक बदली पात्र असल्या असल्यास म्हणजे पती पत्नी म्हणजेच एक युनिटचा लाभ घेणारे दोघे शिक्षक म्हणजे कोण, दोघे शिक्षक बदली पात्र म्हणजे संवर्ग चार मधले संवर्ग चार मध्ये मोडणारे पती पत्नी.
जर दोघे शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील व त्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर दोघेही शिक्षक बदली पात्र असल्यास दोघांपैकी जो शिक्षक सेवा ज्येष्ठ असेल, म्हणजे दोघांपैकी जो सिनियर असेल सर्व्हिसनं, त्या शिक्षकाला एक युनिट करता अर्ज भरावा लागेल. पुढे पाहूया, बदली पात्र टप्प्यामध्ये जो शिक्षक एक युनिट म्हणून अर्ज करेल त्यांचा जोडीदार बदलीस पात्र असेल तर जोडीदारांनाही पोर्टलवर पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील. म्हणजे बघा, जो जोडीदार असेल तो देखील बदलीस पात्र असेल तर त्याला देखील पसंतीक्रम देणे अनिवार्य राहील, त्यालाही पसंतीक्रम देता येईल. पुढे पाहूया, एक युनिट एक युनिट करिता अर्ज केलेल्या शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदली पात्र असतानाही त्याला एक युनिट अंतर्गत एक युनिट अंतर्गत शाळा मिळाली नसेल तर अशा शिक्षकांना त्यांनी दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार त्याच टप्प्यावर शाळा मिळेल किंवा विस्थापित टप्प्यामध्ये शाळा मिळेल. बघा, जो बदली पात्र आहे त्यामुळे त्याला किंवा विस्थापित टप्प्यामध्ये त्याला शाळा मिळेल, जो बदली पात्र शिक्षक आहे त्याला. तर तिसरा मुद्दा या ठिकाणी आपण पाहूया, एक बदली अधिकार पात्र म्हणजे संवर्ग तीन आणि दुसरा बदली पात्र म्हणजे संवर्ग चार मध्ये येणारे पती पत्नी एक युनिट. वन युनिट करता अर्ज करणारा एक शिक्षक बदली अधिकार पात्र असेल. बघा, एक शिक्षक बदली अधिकार पात्र आहे म्हणजे संवर्ग तीन मध्ये, दुसरा शिक्षक बदलीस पात्र म्हणजे संवर्ग चार असेल तर वन युनिट करता बदली अधिकार पात्र शिक्षकाला अर्ज करावा लागेल. बदली पात्र शिक्षकाला अर्ज या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही. म्हणजे बघा, दोघांनाही दोघांपैकी एकानेही अर्ज करायचा, तर जो बदली अधिकार पात्र आहे म्हणजे संवर्ग तीन मधला त्याने अर्ज केला तरी चालेल. तर या ठिकाणी बदली पात्र शिक्षकाला अर्ज या ठिकाणी स्वीकारला जाणार नाही वन युनिट मध्ये. बदली अधिकार पात्र शिक्षकांना दिलेल्या प्राधान्यक्रमानुसार दोघांनाही शाळा मिळाली नाही तर या ठिकाणी बदली अधिकार पात्र शिक्षकाची बदली होणार नाही, बरोबर आहे, कारण तो संवर्ग तीन मध्ये येतो. परंतु जोडीदार बदली पात्र असल्यामुळे म्हणजे जोडीदार तो संवर्ग चार मध्ये येत असल्याने संबंधित शिक्षकाला बदली पात्र टप्प्यावर पसंतीक्रम देण्याची संधी मिळेल. जो जोडीदार संवर्ग चार मध्ये येतो त्याला बदली पात्र टप्प्यावर पसंतीक्रम देण्याची संधी मिळेल. कधी जर त्यांनी प्राधान्यक्रमानुसार प्राधान्यक्रमानुसार त्यांना दोघांनी शाळा मिळाली नाही तर. पुढे पाहूया, एक बदली अधिकार पात्र. आता या ठिकाणी चौथा मुद्दा आहे बघा, या ठिकाणी चौथा मुद्दा असा आहे, एक बदली अधिकार पात्र आहे म्हणजे संवर्ग तीन मध्ये येणारा आणि दुसरा सर्वसाधारण सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार. बघा, आणि यांनी जर एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदली अधिकार पात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला सेवेची अट राहणार नाही. म्हणजे संवर्ग तीन मध्ये एक शिक्षक असेल, त्याचा जोडीदार सर्वसाधारण क्षेत्रात किती नोकरी कितीही नोकरी केलेला असेल तर दोघांची एक युनिट म्हणून बदली होऊ शकते. वन युनिट करता अर्ज करणारा एक वन युनिट करिता अर्ज करणारा एक बदली अधिकार पात्र शिक्षक असेल व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला शिक्षक असेल, या ठिकाणी बदली अधिकार पात्र शिक्षकाला एक युनिट अंतर्गत अर्ज करावा लागेल.
जो बदली अधिकार पात्र शिक्षक याला त्याला एक युनिट अंतर्गत अर्ज करावा लागेल. बदली अधिकार पात्र शिक्षकांच्या पसंती क्रमानुसार दोघांनाही बदली मिळेल. बघा, बदली अधिकार पात्र शिक्षकांच्या पसंती क्रमानुसार दोघांनाही बदली मिळेल, परंतु बदली न मिळाल्यास दोघांचीही बदली होणार नाही. कारण बदली अधिकार पात्र शिक्षक आहेत, संवर्ग तीन मधले आहेत, त्यांनी जर त्यांच्या पसंती क्रमानुसार शाळा मिळाली नाही तर दोघांचीही बदली होणार नाही. आता पाचवा मुद्दा या ठिकाणी आहे बघा, एक बदली पात्र आहे, दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार आहे. एक बदली पात्र हे संवर्ग चार मधला येणारा शिक्षक आणि दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात किती सेवा झालेला जोडीदार. एक युनिट अंतर्गत एक युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदली पात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला सेवेची अट राहणार नाही. बघा, जर दोघांपैकी एक बदली पात्र आहे म्हणजे संवर्ग चार मध्ये आहेत आणि दुसरा सर्वसाधारण सर्वसाधारण क्षेत्रात किती नोकरी किती सेवा झालेला शिक्षक असेल, वन युनिट करता अर्ज करणारा एक बदली पात्र शिक्षक असेल व दुसरा सर्वसाधारण क्षेत्रात कितीही सेवा झालेला शिक्षक असेल, या ठिकाणी बदली पात्र शिक्षकाला एक युनिट अंतर्गत अर्ज करावा लागेल. बघा, मग या ठिकाणी जो अर्ज करण्याची सुविधा कोणाला उपलब्ध करून दिलेली आहे, जो बदली पात्र शिक्षक आहे त्याला एक युनिट एक युनिट अंतर्गत त्याला अर्ज करावा लागेल. दोघांपैकी एक बदली पात्र शिक्षक असेल व त्यांचा जोडीदार बदली पात्र शिक्षक नसेल, अशा वेळी बदली पात्र शिक्षकाला एक म्हणून अर्ज करावा लागेल. या ठिकाणी जोडीदारास बदली या या बदलीस पात्र नसल्यामुळे जोडीदाराचा पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही. बरोबर आहे, जो बदली पात्र आहे, जो शिक्षक बदली पात्र आहे त्यालाच तो अर्ज करावा लागेल आणि जो त्यांचा जोडीदार बदलीस पात्र नाही, कारण तो सर्वसाधारण क्षेत्रात नोकरी केलेला शिक्षक, त्याला या ठिकाणी जोडीदाराला पसंतीक्रम स्वीकारला जाणार नाही. पुढे पाहूया, पती पत्नी यांनी एक युनिट म्हणून अर्ज सादर केला असेल व त्यापैकी बदली पात्र शिक्षकाला बदलीने शाळा मिळाली असेल व आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल व त्यांना शाळा मिळाली नसेल तर त्याची बदली होणार नाही. बरोबर आहे, त्याची बदली होणार नाही. प्रोसिजर कशी होणार आहे आता या ठिकाणी ते सांगितलेलं बघा. एक युनिट म्हणून लाभ घेताना सर्व सर्वप्रथम दोघांनाही एक शाळेवर दोन जागा असतील तर अशा ठिकाणी दोघांनाही बदली देण्याचा प्रयत्न सिस्टीम करते. अन्यथा आपण दिलेल्या तीस शाळांच्या पसंती क्रमामधून दोन शाळावर दोघांनाही बदली देण्याचा सिस्टीम प्रयत्न करेल. वरील दोन्ही प्रकारातून आपणास बदली देता आली नाही तर सिस्टीम ज्या शिक्षकांनी एक युनिट करता अर्ज केलेला आहे त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार त्यांना बदली दिली जाईल. वन युनिटचा लाभ घेताना दोन्ही शिक्षक बदली पात्र असतील तर त्यांना वन युनिटचा लाभ घेणे फायद्याचे ठरेल. या ठिकाणी असं म्हटलेलं बघा, वन युनिटचा लाभ घेताना दोन्ही शिक्षक बदलीस पात्र असतील तर त्यांना वन युनिटचा लाभ घेणे फायद्याचे ठरेल, कारण यामध्ये सेवा ज्येष्ठ शिक्षकाबरोबर सेवा कनिष्ठ शिक्षकांना शाळा मिळू शकतात. तसेच आपण दोघेही वैयक्तिक बदली पात्र मधून पसंतीक्रम देणार आहोतच. पुढे पाहूया. पती पत्नीमध्ये सेवा ज्येष्ठतेचा खूप फरक असल्यास वन युनिटचा लाभ घेणे अतिशय फायद्याचे ठरते. पहा, आता वन युनिटमध्ये पसंतीक्रम भरताना बघा, ऑनलाईन आपण वन युनिटमध्ये पसंतीक्रम भरताना आपणास वन युनिटमध्ये पसंतीक्रम भरायचे असल्यास त्या ठिकाणी लिहिलेले असेल बघा, ऑनलाईन फॉर्म भरत असताना "Do you want to apply as one unit?" या प्रश्नाचे उत्तर यस निवडून प्राधान्यक्रम भरावा वन युनिटसाठी. शेवटी प्राधान्यक्रम सबमिट केल्यानंतर दोघांनाही आपल्या मोबाईलवर एक ओटीपी येईल, तो ओटीपी त्यांना द्यावा लागतील. अशा प्रकारे आज एकवीस मे दोन हजार पंचवीस आजची अपडेट या ठिकाणी आलेली आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.